म्हणून असणारा अशीच बाबांनी सगळ्याला सद्बुद्धी द्यावी. महाराजांनी सांगितलं असणार त्या ठिकाणी म्हटले काय येतेच म्हणलं सगळे असणारे काय पैशासाठी. अहो महाराज, असं पैशासाठी सगळेच नाहीत असणारे या ठिकाणी येणारे, सेवा भावनेनं असणारे या ठिकाणी बरेच असणारे. आतापर्यंत मी जेवढे बाबामध्ये येते, कुणी काय माझ्या माहितीनं पैसे द्या अपेक्षा काही कुणी केलेली नाही. प्रत्येकाला सेवा घडावी म्हणून प्रत्येक जण येत आहे, करत आहे. असं म्हणजे आता जे कोणी बाकीचे राहिलेले असतील भावकी आमचे, ते म्हणतील ह्यांनीच लावलं लय मोठं, त्याच्यामुळे सगळे कोणतरी या बसा आता बसा.
हा, बालूभाऊला सुट्टी द्यायची थोडी, तुम्हाला नाही आता.
हरिओम.
हरिओम.
आपण
बरोबर 100 प्रथम अध्याय चालू.
किती झाले तो?
99 संपल्या, 100 वी चालू आहे.
बरं.
फोन आलेला आहे.
पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
140 पर्यंत घ्या केले.
100 चालू आहे.
हो, 140 मात्र आम्ही 30 दिले.
तरी आता सांगतो मुळापासून कथा वर्तली कवन. प्रथम अध्यायी गणपती स्तवन सुंदरपणी मिरवले.
वा, धन्यवाद महाराज. त्यावेळेला असणार आता ग्रंथकर्ते सांगू लागलेले आहेत. खूप माणसाच्या मागे या कलियुगामध्ये आता सध्या काम आहेत, व्याप आहेत. प्रत्येकाला कथा ऐकायला रोजची रोज यायला बनत नाही. कुणाच्या नोकरीचा प्रश्न आहे, कुणाच्या उदरनिर्वाहाचं साधन आहे. मग आज आलात ना, मग पहिल्या अध्यायापासून तुम्हाला असणाऱ्या त्या ठिकाणी सांगतो म्हणले ऐका. पहिल्या अध्यायामध्ये कोणतीही सुरुवात झालं, आपण पेरणी करायला जरी गेलो तरी गण्या गण्या गणपती म्हणून गणपतीची असणारी स्तुती आहे. पहिल्या अध्यायामध्ये या ठिकाणी गणपतीचं स्तवन झालं, नवनाथाला बोलावून घेतलं.
उपरी सांगुनी रेत क्षिती आणि मच्छिंद्राची जन्मस्थिती, तो बद्रिकाश्रमा प्रती तपा लागी बैसला.
बैसला. त्यावेळेला सांगू लागले आहे मग नवनाथानं कोणत्या नाथानं कोणत्या रूपामध्ये कोणत्या नावानं अवतार घ्यायचा, कोण्या गावामध्ये घ्यायचा, पूर्ण माहिती भगवान विष्णूनं सांगितली. मच्छिंद्रनाथाचा जन्म झाला, बद्रीनारायणाच्या ठिकाणी तपाला बसलेले आहे.
या प्रसंगाचे श्रवण पठण नित्य करिता भावे करुण, तरी संबंध बाधा घरातून जाईल त्रासून महाराज.
असं म्हणजे हा पहिला अध्याय जर तुझ्या कुणी नित्य नियमानं भावनेनं असणारा त्या ठिकाणी भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त. कोणतंही कार्य करायचं झालं तर मनातून करा, वरवर असणारा महाराज गेले म्हणून आपण जायचं, सखाराम गेला म्हणून तुकाराम आला, असं कवाच करू नये असणार त्या ठिकाणी. कोणतंही कार्य असणार त्या ठिकाणी सर्व इंद्रियाचे कान असणारे करावे असणारे त्या ठिकाणी. आणि कथा जर ऐकली तर त्या घरामध्ये कसल्याच प्रकारचं वाईट असणारा संबंध बाधा असणारा त्या ठिकाणी राहणार नाही.
द्वितीय अध्यायी श्रीनंदन विद्यार्णव केला अनुग्रह देऊन उपरे नागपत्री अस्वस्ती जाऊन सिद्धार्थ कळा
दुसऱ्या अध्यायामध्ये असणारे दत्तगुरु हे मच्छिंद्रनाथाला गुरु म्हणून प्राप्त झालेले आहेत. पूर्ण विद्या असणारा त्या ठिकाणी सांगितलेली आहे. नंतर जे नागाश्वस्थाचं ठिकाण आहे, सोन्याचा पिंपळ आपण सांगतो, त्या ठिकाणी जाऊन पूर्ण असणारे जे 52 वीर सर्व देवता आहे त्यांना प्रसन्न करून आशीर्वाद घेतले.
तो अध्याय करिता नित्य पठन अपार धन लाभेल संसारी जाण. विजय लक्ष्मी पाठी बैसून करील हरण दरिद्र.
आणि तो जर दुसरा अध्याय जर नित्य नियमानं वाचला किंवा ऐकला तर त्या माणसाला प्रत्यक्ष लक्ष्मीची असणारी कृपा असावी. माणसाजवळ पैसा असावा का लक्ष्मी महाराज? लक्ष्मीचा वास पाहिजे असणारा त्या ठिकाणी, मग ते कायम असणारा राहत आहे. दुसरा अध्याय जर आपण नियमानं अशा प्रकारे ऐकला, खूप असणारा धनद्रव्य आपल्या पशी राहील.
तृतीय अध्याये मचिंद्र मारुती प्रवर्तले श्वेत स्थिती युद्ध करणे उपरांती ऐक्य चित्ती झाले असे.
तिसऱ्या अध्यायामध्ये गोड अशा प्रकारची कथा झालेली आहे. मच्छिंद्रनाथ आणि हनुमान जे असणाऱ्या रामेश्वराच्या ठिकाणी असणाऱ्या त्या ठिकाणी सेतुबंधाच्या ठिकाणी त्यांची भेट झाली, युद्ध झालं, युद्ध करून मैत्रीमध्ये रूपांतर आहे.
सगळ्यांना वेळेचं नियोजन लावल्यामुळे जमलंय, नाही तर काय होत हा.
याचे झालिया पठन शत्रू होतील सीना मुष्टी विद्या साधन तया होत सर्वता.
तिसरा अध्याय जर आपण असणारा भावानं प्रेमानं जर ऐकला तर ते आपले कुणी असणारे शत्रू असणारे दुश्मन असणारे वैरी राहणार नाहीत, किंवा कुणी जर असणारे पहिले म्हणजे मूठ मार देत असणारा मूठ बाधा झाली असेल तर ती राहणार नाही.
मुष्टी बाधा झाली असून अपकार होईल तिने मृत्युमंत मारुती करुणी रक्षण राहे तया घरी सर्वदा.
असं मला एखाद्या जाणत्याने जर काही करणीत वडगा मूठ मारलेली असेल, त्याच्यामुळे एखाद्या माऊलीला जर काही अपकार होत असेल, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या महिन्यामध्ये असणाऱ्या गर्भ जर पडत गळत असतील तर त्यावेळेला प्रत्यक्ष हनुमानजी त्या ठिकाणी येते आणि त्या गर्भाचं रक्षण करतील.
चतुर्थ अध्याये वदली कथा अष्टभैरव चामुंडा समस्ता रणी जिंकुनी बसू सुता ज्वालामुखी भेटली.
चौथ्या अध्यायामध्ये असणाऱ्या त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथाचा आणि जे अष्टभैरव असणारे आहेत त्यांचं खूप मोठं युद्ध झालं. नवे नवे प्रत्यक्ष देवी जे असणारे आहे त्या देवीला प्रसन्न करून घेतलेलं आहे.
तो अध्याय नित्य पठन करिता चुकेल कपटाची बंधन व्यथा शत्रू पराभवनी सर्वता निरंतर शांती मिरवेल.
प्रसाद घ्यायला या 2 वाजता. प्रसाद घ्यायला या म्हणलं 2 वाजता.
तो जर चौथा अध्याय नित्य नियमानं वाचला किंवा ऐकला तर आपले कुणी असणारे शत्रू राहणार नाही, कुणी आपल्याबद्दल काही कपट असणारे करणार नाही.
हो या सगळेच या. हा सगळे या म्हणलं. हो.
पाचवे अध्यायीचे कथन भूते घेतली प्रसन्न करुण अष्टपती जिंकून विजय झाला मच्छिंद्र.
पाचव्या अध्यायामध्ये गोड असणारी कथा झालेली आहे. मच्छिंद्रनाथानं असणाऱ्या त्या ठिकाणी भूताला प्रसन्न करून घेतलेला आहे आणि असणारे जे अष्ट असणारे मोठे भूत असणारे आहेत ना, वेताळासहित असणारे त्या ठिकाणी सर्वांना त्या ठिकाणी नाथानं जिंकलेलं आहे.
ती कथा नित्य करिता पठन भूत संचारण होय त्या घरा कारण आली असता जाती सोडून परमत्रासो करून
आणि त्याच वेळेला तो जर पाचवा अध्याय वाचला किंवा ऐकला, जर एखाद्याला कुणाला भूत लागणार नाही, ज्याला लागला असेल त्याचा असणार त्या ठिकाणी अंगातून निघून जाईल.
सहाव्या अध्यायात शिवास्त्र कलिका मच्छिंद्रनाथ युद्ध करुणी प्रसन्न चित्त वश्य झाली अस्त्रे ती.
सहाव्या अस्त्रा अध्यायामध्ये असणारा महादेवाचं जे असणार कालिका नावाचं जे अस्त्र आहे त्याच्याबरोबर मच्छिंद्रनाथाचं युद्ध झालं आणि युद्ध करून नंतर ते अस्त्र देवता प्रसन्न झालेली आहे.
तो अध्याय नित्य करिता पठन शत्रू लागी पडेल मौन निष्कंठ पट तो करुणी मन किंकेर होईल द्वारीचा.
तो जर सहावा अध्याय आपण नित्य नियमानं वाचला ऐकला तर त्याचा परिणाम असणारा काय होईल? आपला जर एखादा असणारा ज्ञात अज्ञात एखादा शत्रू असेल, त्या शत्रूच्या मनातला आपला राग द्वेष असणारा नाहीसा होईल. नवे नवे आपल्या दारामध्ये सेवक म्हणून वॉचमॅन म्हणून तो राहील.
सातव्या अध्यायी अपूर्व कथा जिंकून वीरभद्र केली ऐकता उपरी स्वर्ग पासव मच्छिंद्रनाथा इच्छे समान झाली.
सातव्या अध्यायामध्ये गोड कथा झालेली आहे. वीरभद्र आणि मच्छिंद्रनाथाचं खूप मोठं युद्ध झालं. वीरभद्राला जिंकलेलं आहे आणि नंतर मच्छिंद्रनाथाला वाटलं की आपल्यालाही स्वर्ग कसा आहे ते पाहावा. स्वर्गात जाण्याची इच्छा व्यक्त केली. स्वर्गाचं सर्व असणारे वैभव त्या ठिकाणी पाहिलेलं आहे.
ती कथा नित्य गाता ऐकता लिप्त नोहे 84ची व्यथा झाली असेल मिटेल सर्वता चिंत व्यथा हरतील.
चिंता व्यथा त्यावेळेला सांगू लागले, तो जर असणारा सातवा अध्याय जर ऐकला, जे 84 जे असणारे सिद्ध असणारे आहे, जर एखाद्याचे आपल्याकडून काही गुन्हा अपराध झाला असेल, रागावलेला असेल, तर त्या अपराधाची त्या ठिकाणी क्षमा होईल.
जखीम भयापासून त्वरित मुक्त होईल जनी एक मंडळ त्रिकाली अभ्यासुनी फळप्राप्ती घेईजे.
जखीम, जखीम म्हणजे हाडोळीन. ज्याला कुणाला हाडोळीन लागली ना, काय आपल्या तर स्वप्नात बी नाही महाराज, कशाचे भूत कशाचे हाडोळीन, पण सांगू लागले आहे ग्रंथामध्ये म्हणून असणारे त्या ठिकाणी ज्याला कुणाला हाडोळीन लागली असेल ती हाडोळीन असणारी त्या अंगातली निघून जाईल. पण कधी? एक मंडळ, एक मंडळ किती आहे? 42 दिवसाचं एक मंडळ आहे. त्रिकाळ, सकाळ दुपार संध्याकाळ, 42 त्रिक 126 वेळा अध्याय असणार हा नित्य नियमानं वाचायचा किंवा ऐकायचा, त्या माणसाचा असणारे त्या सर्व असणारे दोष नाहीसा होईल.
आठवे अध्यायी सकळ कथन पाशुपतरयासी रामदर्शन रणे मित्र राज जिंकोन केला प्रसन्न विदेशी.
आठव्या अध्यायामध्ये गोड अशा प्रकारची कथा आहे. अयोध्येचाच राजा असणारा पाशुपत राजा, सूर्यवंशामध्ये ज्याचा जन्म आहे, नाथाची भक्ती केली आणि भक्तीमुळे नाथ प्रसन्न झाले. काय इच्छा आहे? काही नाही म्हणले महाराज, माझ्या पूर्वजांची माझी भेट व्हावी, सूर्यदेवाचं मला दर्शन व्हावं, रामप्रभूचं दर्शन व्हावं. मच्छिंद्रनाथानं त्या ठिकाणी त्या सूर्याला असणारं युद्ध करून जिंकलं. सूर्याच्या कैवारामुळे विष्णू त्या ठिकाणी आले, रामरूपाचं दर्शन त्या ठिकाणी सर्वांना झालं.
तो अध्याय नित्य गाता ऐकता आपला सखा देशावरता, तो ग्रासी येऊन भेटेल तत्वता चिंता व्यथा.
तो जर अध्याय आठवा नित्य नियमानं वाचला ऐकला, आपल्या घरचं माणूस असणार कोणीतरी जर राग राग रुसून बाहेर जर गेला असेल तर त्याचा असणारा रुसवा मनातून निघून जाईल आणि तो आपल्या घरी येऊन आनंदामध्ये आपणाला भेटेल.
नववे अध्याय कथन गोरक्षहोनी जन्म, उपरी सेवनी बद्रिकाश्रम विद्यारुण झाले.
नवव्या अध्यायामध्ये खूप गोड कथा असणारी झालेली आहे. गोरक्षनाथाचा असणारा त्या ठिकाणी जन्म झालेला आहे. गोरक्षनाथाचा जन्म झाला, नंतर त्या बद्रीनारायणाच्या ठिकाणी गेले. पूर्ण विद्या नाथ पंथाची मच्छिंद्रनाथानं गुरु गोरखनाथाला शिकवली.
तो अध्याय नित्य गाता ऐकता साधल विद्या इथल्या अर्था, ब्रह्मज्ञान रसायन कविता 14 विद्या करुणी राहे.
तो जर असणारा नववा अध्याय नित्य नियमानं वाचला किंवा ऐकला, खूप ज्ञानी असणारा माणूस होईल. नवे नवे एक विद्या नाही, 14 विद्याचा स्वामी गणपती देव त्या ठिकाणी प्रसन्न होते. नवे असणारा ब्रह्मज्ञान असेल, विद्या असेल, कवित्व असेल, 14 विद्या असणाऱ्या त्या ठिकाणी त्याला प्राप्त होतील.
दशमाध्यायीचे कथन स्त्रीदेशी मच्छिंद्र नंदना, अंजनी सुतारती पाठवून अर्थ किरकोळते पूर्विले.
दहाव्या अध्यायामध्येच असणारी कथा अशा प्रकारे आहे. त्या ठिकाणी हनुमानजीला असणारा त्या किलोतळा राणीने तप करून प्रसन्न करून घेतलं, अंगसंगती मागितली. हनुमानजी असणारे म्हणले, मी असणारा त्या ठिकाणी बालब्रह्मचारी आहे, दृढ कोपीन, मग तुझ्या तपाच्या पूर्ततेसाठी मच्छिंद्रनाथाला या ठिकाणी आणून देईल. म्हणून दहाव्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथाला स्त्री देशामध्ये हनुमानजीने नेलेला आहे.
एकांती वैसुनी अनुष्ठान संजीवनी पाठ करी गौर नंदना, गैनीनाथाचा झाला जन्म कर्दम पुतळा करिता.
याच दहाव्या अध्यायामध्ये असणाऱ्या त्या ठिकाणी गोरक्षनाथ असणारा संजीवनी मंत्राचा जप करू लागलेले आहेत. गावातले लहान मुलं खेळत आले. बाबा म्हणले, आम्हाला गाडा करून दे, असणारा बैलगाडी करून दे. गोरखनाथानं सांगितलं, मला येत नाही. मग त्या मुलांना केली. नंतर म्हणले, बाबा ही गाडी हाणायला गाडीवान ड्रायव्हर पाहिजे, मग एखादा गाडीवान करून दे. ज्या वेळेला त्या चिखलाचा पुतळा करू लागले त्याच वेळेला गहिनीनाथाचा जन्म झालेला आहे.
तो अध्याय करिता पठना स्त्रियाचे दोष जातील कपटपणा, मुले वाचतील होता जाण जगी संतती मिरवे.
तो जर अध्याय नित्य नियमानं वाचला किंवा ऐकला तर त्या ठिकाणी असणाऱ्या बाईच्या मनामध्ये असणाऱ्या जे असणारे कपट भावना असणारे जे आहे ना काही संकुचित विचार म्हणायचे असणारे त्या ठिकाणी ते पूर्ण असणारे नाहीसे होते. आणि पूर्वीचं जर काही पाप असेल आणि त्या पापामुळे जर असणाऱ्या मुलं जर असणारे लहानपणीच असणाऱ्या उदरामध्ये म्हणा जन्मल्या म्हणले म्हणला 12 दिवसापर्यंत जर मरत असतील तर ते मुलं असणारे तिथून पुढे मरणार नाही, वाचतील.
उपरी ग्रह द्रव्याच्या यज्ञात उदय पावला जालिंदर नाथ, तो एकदश अध्याय पठन करिता नित्य अग्निपीडा होईना.
पुढे 11व्या अध्यायामध्ये बृहद्रथ नावाचा असणारा राजा त्या ठिकाणी आहे. त्याच्या असणारा मोठा यज्ञ असणारा केला आणि त्या यज्ञामध्ये जालिंदरनाथाचा असणारा जन्म झालेला आहे. तो जर 11वा अध्याय नित्य नियमानं वाचला किंवा ऐकला त्या घराला कशाही प्रकारे अग्निदेवतेपासून त्रास होणार नाही.
बापू यामध्ये बापू राहिले सांगायचं, बापू राहिले तो बापू घेतली बाहेर. पुन्हा बसवा ना, पुन्हा मग आणखीन यांना किंवा
चला, या या पुढे.